नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आमचे नांदेड येथील प्रतिनिधी अमोल बचुटे यांनी दिलेली अधिकची माहिती अशी की, नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालय परिसरातील कॅन्टीनमध्ये एका ग्राहकाच्या खिचडीत झुरळ आढळले होते. ही घटना समोर आल्यावर अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी चौकशी केली आणि कॅन्टीनमध्ये अस्वच्छता आढळली. या प्रकरणात नमुन्याचा अहवाल येताच कारवाई केली जाणार असल्याचे अन्न व औषध प्रशासन अधिकारी संतोष कनकावार यांनी सांगितलेले आपण पाहू शकता. या ठिकाणी जे सॅम्पल आहेत त्यांचे त्यांना सील करण्यात येत आहे. चौकशीसाठी हे सॅम्पल घेण्यात येत आहे, आपण पाहू शकता.
मी परमेश्वर हिप्परगेकर. मी आलो देगलूरवरून. माझं मनपा इथं काम होतं, कामास्तव आलो होतो. सदरी माझे मित्र होते सगळेजण. आम्ही म्हणले की बाबा तिथं टाईम ऑफ झाला होता, तर तिथं 3 वाजता उघडणार होतं. त्याच्यासाठी म्हणलं आपल्याला भूक लागली होती, नाश्ता करावा म्हणून आम्ही कलेक्टर ऑफिसच्या इथं आलो. इथं आलो, मग सगळेजण आमचे मित्र सगळे खिचडी खाण्यासाठी बसलो. बसल्यानंतर अर्धी खिचडी खाल्ल्यानंतर त्याच्यामध्ये झुरळ निघाला. हे झुरळ निघाला. हे झुरळ, हे बघा, हे झुरळ निघाला. ते आम्ही तिथल्या व्यवस्थापकाला दाखवलो, तर तो व्यवस्थापक माझ्याजवळून खिचडी घेऊन फेकून दिला. फेकून देऊन मग तो म्हणतो की साहेब राहू द्या तुमची. मी म्हणलो ते पैसे द्यायला गेलो, मग पैसे घेत नव्हता ते, साहेब तुम्ही पैसे राहू द्या हे आणि गलती झाली निघून जा. मग दुसरा एक व्यवस्थापक मला इकडून बोलून घेतला, म्हणला नाही तुम्ही स्वतः आणून टाकले त्याच्यामध्ये खिचडीमध्ये आणि तुमची काहीतरी उलटी उलटी झाली, तुम्हाला बाहेर निघाल्या निघाल्याचे वकार आल्यासारखं झाले, उलटी झाली, चक्कर आल्यासारखं. मग मी त्यांना जाऊन सांगितलं, तर तो म्हणतो की मला काही त्याचे पैसे देऊ, काहीतरी हे करू, तुम्ही जाऊ द्या, राहू द्या असं म्हणतो. आणि मला सांगा की प्रशासकीय विभागाच्या इथं तुम्ही कलेक्टर ऑफिसच्या तिथं तुम्ही अशी व्यवस्थापन असल्यानंतर कसं होईल?
तुमचं काय मग आता?
माझं म्हणणं काय आहे की माझं म्हणणं एकच आहे की आम्ही साहेबांना बोलवलं होतं, त्यांनी ते खिचडी सीलबंद केली. मग त्याची टेस्टिंग जेव्हा सॅम्पल होईपर्यंत हे बंद केलं पाहिजे.
तुम्हाला काय पैशाचं आमिष वगैरे दाखले काय म्हणलं?
हो, त्यांनी मला म्हणलं की बाबा तुम्हाला काही चक्कर वगैरे आलं तर दवाखान्यात नेता आम्ही तुम्हाला, हे करता ते करता असं म्हणलं ना. आम्ही काय ते देगलूरला त्याच्यासाठीच आलो का इथून हे करण्यासाठी?
तुम्ही का पहिली वेळेस आले की काय यांचे काय?
सगळ्यात मोठा भ्रष्टाचार आहे की कॅन्टीन ज्याच्या नावावर आहे तो सेवेतला कर्मचारी आहे. आणि मुळात नियम काय आहे की कॅन्टीन ही रिटायर कर्मचाऱ्याला चालवण्यासाठी नियमात आहे, परंतु चालवतो कोण? कर्मचारी. तो त्याला नेमलेला तोच व्यवस्थापक, ते दोघं मिळून सगळं लुबाडून खातात.
ही सगळी साठगाठ आहे का सगळ्या?
अरे उद्या तुम्ही सांगतो ना की ह्या ज्या जागा आहे त्याच्यावर सातबारा देखील लावायला कमी करणार नाही तो.
अधिकारी आपण आलेले आहेत जिल्हाधिकारी परिसरात काय झालं?
होय. हो, माननीय जिल्हाधिकारी कार्यालय परिसरातील महसूल कर्मचारी संघटना यांचं कॅन्टीनमध्ये खिचडीमध्ये काहीतरी हे झालं आहे असं मला साहेबांनी सांगितले, तात्काळ जाऊन कारवाई घ्या. त्यानुसार आम्ही माझे सहकारी अन्न सुरक्षा अधिकारी आलेत आणि आम्ही खिचडी आणि भजे असे दोन नमुने घेतले आणि त्याचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर पुढील कारवाई होईल आणि तपासणी अहवालाच्या अनुषंगे संबंधित आस्थापनेला आम्ही नोटीस पाठवू.
सर, आपण किचन बघितलं काय?
होय.
काय होतं त्याच्यात?
किचनमध्ये अस्वच्छता आढळली आणि नियमानुसार कमतरता आढळली, त्रुटी आढळलेत.
सर, असंही माहिती मिळाली की ह्याच्या उपाहारगृहामध्ये कोणकोणते आपल्याकडून काय परवानगी नाही आणि कोणकोणते परवानगी आढळून आले नाही?
आपल्या अन्न सुरक्षा व मानके कायद्याअंतर्गत त्यांच्याकडे नोंदणीचा परवाना आहे.
अजून?
हो, बाकी शॉपचं पण आहे.
अजून?
ते लेबरचे इन्शुरन्स वगैरे आहेत का त्यांच्याकडे काय ते?
ते आमच्या इथं नाही आहेत.
नाही.
बरं, पुढची जर आपण जे बघितले असेल त्याच्यात काय होतं?
पुढील अहवाल प्राप्त झाल्यानंतर अन्न सुरक्षा व मानके कायद्याअंतर्गत नियमानुसार कारवाई घेण्यात येईल.
आता सध्या ह्याला सील वगैरे
नाही, तपासणी अहवालाच्या अनुषंगाने संबंधितांना आम्ही नोटीस पाठवतो.
काय जप्ती वगैरे, लायसन्स?
नाही, लायसन्स.
बरं, म्हणजे आपण बघितलं की नाही त्याच्यात खिचडीमध्ये काय होतं?
प्रत्यक्ष डोळ्यांनी तर आता जे आहे तेच समजा आम्ही नमुने घेतले आणि विश्लेषणासाठी पाठवून देता.
फिर्यादीच्या म्हणण्यानुसार
विश्लेषण अहवाल प्राप्त झाल्यानंतर नियमानुसार मग पुढील कारवाई होईल. Thank you.
अधिकारी आपण आलेले आहेत जिल्हाधिकारी परिसरात काय झालं?
होय. हो, माननीय जिल्हाधिकारी कार्यालय परिसरातील महसूल कर्मचारी संघटना यांचं कॅन्टीनमध्ये खिचडीमध्ये काहीतरी हे झालं आहे असं मला साहेबांनी सांगितले, तात्काळ जाऊन कारवाई घ्या. त्यानुसार आम्ही माझे सहकारी अन्न सुरक्षा अधिकारी आलेत आणि आम्ही खिचडी आणि भजे असे दोन नमुने घेतले आणि त्याचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर पुढील कारवाई होईल आणि तपासणी अहवालाच्या अनुषंगे संबंधित आस्थापनेला आम्ही नोटीस पाठवू.
सर, आपण किचन बघितलं काय?
होय.
काय होतं त्याच्यात?
किचनमध्ये अस्वच्छता आढळली आणि नियमानुसार कमतरता आढळली, त्रुटी आढळलेत.
सर, असंही माहिती मिळाली की ह्याच्या उपाहारगृहामध्ये कोणकोणते आपल्याकडून काय परवानगी नाही आणि कोणकोणते परवानगी आढळून आले नाही?
आपल्या अन्न सुरक्षा व मानके कायद्याअंतर्गत त्यांच्याकडे नोंदणीचा परवाना आहे.
अजून?
हो, बाकी शॉपचं पण आहे.
अजून?
ते लेबरचे इन्शुरन्स वगैरे आहेत का त्यांच्याकडे काय ते?
ते आमच्या इथं नाही आहेत.
नाही.
बरं, पुढची जर आपण जे बघितले असेल त्याच्यात काय होतं?
पुढील अहवाल प्राप्त झाल्यानंतर अन्न सुरक्षा व मानके कायद्याअंतर्गत नियमानुसार कारवाई घेण्यात येईल.
आता सध्या ह्याला सील वगैरे
नाही, तपासणी अहवालाच्या अनुषंगाने संबंधितांना आम्ही नोटीस पाठवतो.
काय जप्ती वगैरे, लायसन्स?
नाही लायसन्स.
बरं, म्हणजे आपण बघितलं की नाही त्याच्यात खिचडीमध्ये काय होतं?
प्रत्यक्ष डोळ्यांनी तर आता जे आहे तेच समजा आम्ही नमुने घेतले आणि विश्लेषणासाठी पाठवून देता.
फिर्यादीच्या म्हणण्यानुसार.
विश्लेषण अहवाल प्राप्त झाल्यानंतर नियमानुसार मग पुढील कारवाई. Thank you.